रामकृष्ण हरी, माऊली ॲग्रोवनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंट केलेल्या होत्या की बोर मारताना नदीकाठी किंवा ओढ्याचा चालतो त्या काठी किंवा तळं वगैरे असेल तर त्या ठिकाणी आपण बोर मारतोय पण आपल्याला पाणी लागत नाही, असं का होतं? तुम्ही जर बारीक अभ्यास केला असेल तर तुम्हाला ते जाणवतं की नदी जाताना किंवा जिथं. रामकृष्ण हरी, माऊली ॲग्रोवनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्याला बऱ्याच शेतकऱ्यांनी असे कमेंट केल्या की नदी काठाला मी बोर मारतोय तरी माझी बोर फेल जाते, किंवा तळ्याकाठ्याला आपण बोर मारतोय तरी पण आपली ती बोर फेल जाते, असं का होतं? मित्रांनो, एका शेतकऱ्यांनी मला कमेंट टाकली होती की आणि फोन पण केला होता, माऊली नदीपासून अगदी 100 मीटरवर आपण बोर मारले पण आपल्या बोरला पाणीच लागलेलं नाही. तर तुम्ही बारीक नदीचा जर अभ्यास केला तर तुम्हाला जाणवेल की नदी ही जात असताना खडकाळ प्रदेशातून जाते, मऊ भागामधून नदी कधीच जात नसते. म्हणजे जिथं कठीण खडक आहे त्या भागातूनच नदी जात असते. त्यामुळे कसं आहे, नदीचं पाणी आतमध्ये मुरण्याचं प्रमाण एकदम अत्यल्प असतं. मग त्यावेळेला काय आहे की जो पानाडी आपल्या पाणी बघतो त्या पानाड्यानं आपल्याला ते पाणी बघत असताना कुठल्या लेअरमधून पाणी जात आहे ते जरा व्यवस्थित जर चेक केलं तर ते पाणी आपल्याला व्यवस्थित लागू शकतं. पण काही लोकांना असं आहे की बोर नदीमध्ये जाऊन बोर मारली, एक थेंब पाणी नाही, आणि पलीकडे जर विहीर काढल्या त्या विहिरीमध्ये फुलं पाणी, त्या लेअरच जर घावत नसतील तर मग काय करणार? मग जो पाणी शोधतो त्या माणसानं पाणी शोधत असताना काहीतरी चूक केली असेल किंवा त्याला ते जमलिंग झालं असेल. चूक असं म्हणता येत नाही, कारण कसं आहे की प्रत्येकजण जो येतो तो काय कोणाचं नुकसान व्हावं म्हणून येत नाही. मी पानाडे काय बाकी काय जगातले कुठलाही पानाडे फेल जावं म्हणून कोणी येत नसतं. जेणेकरून फक्त काय की त्याला तो थोडं जमलिंग होतं त्याचं आणि ते पाणी त्याला जे लेअर सापडायला पाहिजे ते होत नाही. आणि एक आहे, काही भागामध्ये कसं आहे की समजा सांगितलं की बाबा तुम्ही इथं 500 फूट बोर मारा तर ते 300च फूट बोर मारतात, आणि 300 फूट बोर मारल्यानंतर असं होतं की अरे मला पाणी लागलं नाही. मग समजा 350 आसपास एखादा लेअर जर चांगली मोठ्या तुम्हाला पडदा असेल आणि जर तो तुम्हाला पडदा सापडलाच नाही तर मग तुमची बोर फेलच गेली. पानाडी ज्या पद्धतीने सांगतो त्या पद्धतीने त्या वेळेमध्ये तिथं तेवढं आपण बोर मारले पाहिजे. आणि हे एक लक्षात ठेवा की बोर मारत असताना 100% त्याचा व्हिडिओ करा, पदर कुठे लागले तेही बघा, कारण प्रत्येक वेळेला असं होतं असं नाही. बोरवेल म्हणजे काय, 6 इंचाचा एक आपण फक्त असा गोल एक खड्डा आहे, तो खड्ड्यामधून पाणी येतं. बोर मारत असं रिस्की पण आहे, कारण समजा एखाद्या वेळेला भूकंप झाला हे झाला तर त्याची लेअर पाणी जाऊ पण शकतं आणि ज्या बोरला पाणी नाही त्याला पाणी येऊ पण शकतं, असं आहे. जमिनीमध्ये ज्या काही हालचाली होतात, कारण बघा जर जुन्या आपण तुम्ही खेडेगावामध्ये जर राहत असाल तर रात्रीच्या वेळेला असं धप धप असा आवाज सुद्धा येतो. मग जमिनीमध्ये काय तर हालचाली चालू असल्या की असा आवाज धप धप असा आवाज येतो. जुने जे घरं आहेत त्या घरांच्या जो तुम्ही ज्या भागात जर तिथं असाल तर आमच्या इथे एक जुना असा वाडा होता, त्या वाड्या तिथं गेली की रात्रीच्या वेळेला असं ते धबधब असा आवाज येत जमिनीमधून आत खोल, म्हणजे जमिनीमध्ये सुद्धा हालचाली चालू होतात. आता आपल्या एका मित्राला असं झाले की मध्यंतरी असं त्याला भूकंप झाला आणि त्याचं चालू असलेलं पाणी गेलं, असं आहे. मग ते पाणी गेल्यानंतर झालं की बाबा त्यामुळे पण होऊ शकतं. दुसरं आहे की पाणी समजा तुमची जी लेअर आहे त्या लेअरवर जर कुठं बोर मारली गेली तर तेही पाणी जाऊ शकतं. मग पाणी गेलं कशामुळं की त्या लेअरवर जर कुठं बोर मारली गेली, थोडक्यात कसं आहे की समजा आपण तिथं त्याची वाट बंद केली आणि ती वाट बंद केल्यानंतर त्यामध्ये पाणी तुमचं पुढं न जाता ते पाणी तिथं कट झालं. मग शेतकरी मित्रांनो, बोर मारत असताना किंवा हे करताना आपण सांगितले ट्रिक पण आहेत. समजा एखाद्या डॉक्टरकडे जर तुम्ही गेला तर डॉक्टर तुम्हाला काय सांगतो की बाबा पहिले चेक करतो आणि चेक केल्यानंतर तो सांगतो की बाबा तुम्ही MRI scanning करा, CT scanning करा, एक्सरे काढा किंवा ECG report आणा. मग एक का सांगतो, त्याला काय कळत नाही का? ते स्टेटोस्कोप लावून बघितल्यानंतर ह्याच्या पुढचा आढावा जे काय आहे ते बघण्यासाठी त्यांनी म्हणतात की ते ते मागून घ्या आणि मग आपण तुम्हाला ते सांगतो. तसंच आहे आपल्या बोरचा ECG कसा करणार किंवा बोरचं जे आपण मारायचं ते कसं कसं ओळखायचं की बाबा इथं पाणी आहे का नाही. पानाडे कुठलाही आला तर पाण्याचा पॉईंट दाखवतो, तो त्याची काही बिदागी असतो तो घेतो निघून जातो. पण उद्याच्याला त्या बोरला मारत असताना पाणी लागलं तर चांगलंच आहे. समजा पाणी जर लागलं नाही किंवा कमी लागलं तर ह्याला जबाबदारी कोणाची? ह्याला जबाबदार तो शेतकरीसुद्धा तितकाच आहे का? कारण आपण तुम्हाला ट्रिक सांगितल्यात की पाणी बघत असताना किंवा पॉईंट मारल्यानंतर आपण काय बघायचं तेही बघा तुम्ही. त्या व्हिडिओची तुम्हाला लिंक ह्या व्हिडिओच्या खालच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. त्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही ते बघा का होतं असं, आपण काय बघायचं ते सगळं आपण सांगितलेलं आहे. अगदी सगळं आपण शिकवतोय. पण शेतकऱ्यांचं कसं आहे की बघायचं काहीच नाही आणि लगेच बोर पानाने सांगितलं, आणलं, बोर मारले, झालं, पाणी लागलं नाही, पाणी लागलं नाही. अहो पाणी लागत नाही असं नाही, पाणी लागतं पण त्याला काय तर ते आहे का नाही. एखादा जर कुठला पानाडी येऊन तुम्हाला पाणी सांगितल्यानंतर लगेच त्याच्यावर विश्वास ठेवून किंवा लगेच आपण जर बोर मारले, आपल्याकडे काही ट्रिक आहेत त्या ट्रिक आपण करू, त्या ट्रिक करून जर आपल्याला वाटलं तर मग आपण बोर घेऊ. प्रयत्न न करता जर आपल्याला हे असं झालं तर ह्याला 100% आपण जबाबदार आपणच राहतोय आणि पैसे आपलेच जातात ना. पानाडे काय पानाडे पैसे घेतला निघून गेला तो काय करणार नाही. मी कायम शेतकऱ्याच्या बाजूने भांडत असतोय. आनंदा कांबळे सुद्धा मला म्हणतात की तुम्ही माऊली शेतकऱ्याच्या बाजूने कसं बोलताय? नाही, आपण त्यांच्यासाठी आपण हे करायला लागलोय, आपल्यासाठी आपण करत नाही आहे. ते आहेत म्हणून आपल्याला बोलवतात, मग आपण त्या बाजूने आपण मी राहतोय. जर पॉईंट फेल गेला तर पॉईंट फेल का गेला, काय चुकलं, काय व्हायला पाहिजे होतं, हेही याचा अभ्यास करतोय आपण, जेणेकरून पुढच्या टायमाला आपल्याकडे ही अशी चूक करू नये. आता पण आपण बऱ्यापैकी सांगितलं, अगदी हाताच्या बोटावर मोजण्याइतपतच आपले पॉईंट फेल गेलेले आम्ही सांगतोय. पण काही वेळेला काय झालं की काही शेतकऱ्यांचं झालं की 2 वर्षापूर्वी त्यांनी बोर मारली आणि बोर मारल्यानंतर मग परत थोड्या दिवसानंतर पाणी दिसायला लागलं म्हणून त्यामध्ये मोटर टाकली आणि ती 1.5 इंची चांगले 2-3 तास 1.5 इंच चालतंय, 2 इंच चालतंय, असेही काही अनुभव आहेत. काही त्या लोक शेतकऱ्यांचे तसेही फोन आले. म्हणून 100% लक्षात ठेवा, बोर मारताना विहिरीकाठी म्हणजे दुसऱ्याच्या विहीर म्हणा किंवा नदीकाठी किंवा एखादा ओढा मोठा असेल, ओहळ असेल, त्या ठिकाणी मारत असताना व्यवस्थित चेक करून पॉईंट तुम्ही मारा, 100% पाणी लागतंय. जर तुम्हाला तसे जर जाणवत नसेल तर त्या ज्या ट्रिक आहेत आपण तेही सांगितल्यात, तेही बघून तुम्ही 100% मारा. आपण हा सांगितलेला ट्रिकचा वापर करा. जर तुम्हाला ते काही कळत नसेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हॉट्सअप नंबर आपला आहेच इतर व्हिडिओमध्ये, कारण काय वेळेला कसं होतं की प्रत्येक व्हिडिओला आपण व्हॉट्सअप नंबर देऊ शकत नाही. का देऊ शकत नाही? आम्ही मार्केटिंग केल्या होतो, म्हणजे आम्ही तुम्हाला करतोय, तुम्ही आम्हाला बोलवा आणि मग आम्ही तुमच्याकडे येतो, असं नाही. ज्याला खरंच गरज आहे त्याने तो व्हिडिओ हुडकेल, त्या व्हिडिओमध्ये तो नंबर आहे, तो नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, हे करा. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण नंबर देत नाही, आपण आपलं मार्केटिंग करत नाही. इतरांसारखं प्रत्येक व्हिडिओला नंबर टाका, मला बोलावा मला बोलवा, आपण असा व्यवहार करत नाही. आवर्जून सांगतोय, ज्याला गरज आहे खरंच तो हुडकेल, नंबर काढेल आणि आपल्यासोबत कॉन्टॅक्ट करेल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कळालं का की नदीकाठी बोर मारत असताना काय अडचण येते आणि पाणी का लागत नाही, हे तुम्हाला सविस्तर सांगितलं. जर तुम्हाला अजून ह्यामधून काही कळालं नसेल तर आपल्याला कमेंट करा, आपण तोही प्रश्न घेतोय, सांगतोय. आता आपले दौरे चालू होत्यात, दौऱ्यासाठी कॉन्टॅक्ट करा, आपण त्यानुसार आपण जिल्ह्याचं नियोजन करू. आपल्या ह्या चॅनलसाठी जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकन घंटीचं बटन दाबा, जेणेकरून आपल्याकडून असे जे नवनवीन व्हिडिओ येतात त्या व्हिडिओमधून आपल्याला मिस होणार नाहीत. रामकृष्ण हरी.